घेतलंच पाहिजे. घेतलंच पाहिजे. अतिवृष्टीमध्ये जेवळी मंडळ घेतलंच पाहिजे. अतिवृष्टीमध्ये जेवळी मंडळ घेतलंच पाहिजे. अतिवृष्टीमध्ये जेवळी मंडळ घेतलंच पाहिजे. अचलेर अचलेर ग्रामस्थाच्या वतीने सर्व शेतकरी जेवळी महसूल मंडळात मंडळातील गेल्या दहा सप्टेंबर रोजी आपल्या अचलेर येथे ढगफुटीचं ढगफुटी सदृश्य पाऊस पडलेला आहे आणि दहा ते पंधरा सप्टेंबर दरम्यान कंटिन्यू चार पाच दिवस प- अ, पाऊस फुलला आहे आणि आपल्या पर्जन्यमापन तीस किलोमीटरवर असताना आचलेरपासून कमीत कमी तीस किलोमीटर आपलं पर्जन्यमान मापन आहे. त्याच्यानुसार त्याच्यानुसार त्याची रेंज कमी जास्तमुळे तिथं अ, पाच दिवसानंतर दहा मिमी पाऊस हे रेंज यायला पाहिजे, तरी हे रेंज तिथं दाखवत नाहीये. आणि आज आपण आमच्या असलेरच्या सर्व शेतकऱ्यामार्फत तहसीलदार लोहारा यांना आम्ही सर्व शेतकरी, असलेर येथील सर्व शेतकरी ग्रामस्थ यांनी निवेदन दिलेलं आहे. आणि येणाऱ्या पाच ते सहा दिवसात आपण आम्ही शेत तहसीलदारांना निवेदन दिलेलं आहे की येता येणाऱ्या सात ते आठ दिवसात आपण तात्काळ पंचनामा करून घ्यावे, नाहीतर पंचनामा जर तात्काळ नाही झालं तर येणाऱ्या सात ते आठ दिवसात आम्ही आष्टामुळे ते चक्काजाम रस्ता रस्ता रोको आंदोलन करणार आहे. या याची खबरदारी म्हणून प्रशासनाने लव- तात्काळ पंचनामे सुरू करावे ही प्रशासनाला असलेल्या ग्रामस्थांच्या वतीने आम्ही सर्व ग्रामस्थांना मिळून एक निवेदन देऊन ही एक विनंती करत आहोत. तरी नायब तहसीलदार साहेबांनी तात्काळ पंचनामे सुरू करावे ही आमची ग्रामस्थांच्या वतीने विनंती आहे. धन्यवाद.